WhatsAppचं Server Down झालेलं आहे. जगभरामध्ये WhatsAppचं Server Down झाल्याची माहिती समोर येते. मेसेजेस आणि व्हिडिओ शेअर होत नसल्यामुळे युजर्स हैराण झालेले आहेत. या घडीची मोठी बातमी आपण पाहतोय. WhatsAppचं Server Down झालेलं आहे. जगभरातले युजर्स त्यामुळे आता हैराण झालेत. कुठलाही मेसेजेस जात नाही आहेत, व्हिडिओ शेअर होत नाही आहेत, त्यामुळं वापरकर्ते हैराण झालेले आहेत. जगभरामध्ये सध्या WhatsAppचं Server Down झाल्याची माहिती समोर येते. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी फोन लाईनवरून आपल्या सोबत आहेत. कपिल, WhatsAppचं Server Down झाल्याचं कळतंय, साधारण काय नेमकं घडलेलं आहे?
नक्कीच तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि गेली 3 तासापासून हा बिघाड झालेला आहे. काही ठिकाणी हा जो आहे WhatsApp सुरळीत सुरू आहे, पण काही ठिकाणी मात्र याचा फटका बसलेला आहे. पूर्ण भारतामध्ये WhatsApp बंद झाले असं आपण बोलू शकतो. अनेकांचे WhatsApp बंद झालेले आहेत. जे व्यवहार असतील किंवा जे काही चॅटिंग असेल किंवा काही बातचीत असेल ही कुठेतरी ठप्प झालेली आहे. कारण की आता आजकालचं जे जग आहे ते WhatsAppवरती चालतं, मोबाईलवरती चालतं आणि ते आता थांबलेलं आहे असं आपण बोलू शकतो. गेले 3 तास झालं हे सुरू आहे, Server Down आहे आणि काही वेळातच हा सर्व्हर पूर्व परिस्थितीवर येऊ शकतो अशी आपली आतली माहिती आहे. त्यामुळे कधी हा पूर्व परिस्थिती येतोय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की महत्वाची जी कामं आहेत, ऑफिसेस असतील, इंटरनेटवरती जी कामं असतील, IT sector असेल, असे अनेक सेक्टर्स आहेत जी टेक्निकल गोष्टी चालतात, यामुळे हे सर्व ठप्प झालेली आहेत आणि त्यामुळे लवकरात लवकर आता हा जो टेक्निकल फॉल्ट आहे हा सॉल्व्ह व्हावा अशी इच्छा सर्वांची आहे.
कपिल, जगभरातलं Server Down झालेलं आहे, त्यामुळे युजर्स नाराज आहेत, युजर्स हैराण झालेले आहेत. WhatsAppच्या वतीनं या संदर्भात खुलासा करण्यात आलाय का? काय नेमकं घडलं आणि कधीपर्यंत हे पूर्ववत होईल?
गेले 3 तासापासून हळूहळू हा फॉल्ट समोर येऊ लागलेला आहे.
हो,
काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटका बसला तर काही WhatsApp सुरू आहे आणि <clears throat> येणाऱ्या काळामध्ये <clears throat> अजून फटका बसू शकतो आणि अजून 2 ते 4 तास जाऊ शकतात.
निश्चितच, निश्चित.
हे
त्यामुळे कपिल, आता साधारणतः कधीही सेवा पूर्ववत होते याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.